काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी गुरुवारी म्हणजे सात ऑगस्ट रोजी एक पत्रकार परिषद घेतली, ज्यामध्ये त्यांनी देशात झालेल्या निवडणुकांच्या निकालामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाने भाजपशी संगनमत करत फेरफार केल्याचा आरोप केलाय. ही पत्रकार परिषद जवळपास तासभर चालली, ज्यात राहुल गांधींनी पीपीटी प्रेझेंटेशन सादर करत निवडणुकांमध्ये मतचोरी होत असल्याचा दावा केला, ज्यामुळे देशभरात या विषयांवरून वाद सुरू झाले आहेत. चला तर यावरच सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Rahul Gandhi यांनी पत्रकार परिषदेच्या सुरुवातीलाच म्हटलं की कोणत्याही सत्ताधारी सरकारविरुद्ध काही काळानंतर लोकांमध्ये नाराजी निर्माण होणं हे साहजिक आहे. शिवाय बऱ्याचदा एक्झिट पोल्स आणि लोकांच्या सरकारविरोधी भावना या वेगळ्या असतात. मात्र तरी देखील निकाल हा नेहमीच भाजपच्या बाजूने लागतो. त्यामुळे काहीतरी गडबड असावी असा संशय होताच, पण आतापर्यंत ठोस पुरावे नव्हते आणि आता हा एकच पॅटर्न असल्याचं दिसून आलंय. हरियाणा आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील निकालानंतर या शंका आणखीनच बळकट झाल्याचं राहुल गांधी म्हणाले. हा दावा करताना त्यांनी पुरावे सुद्धा सादर केले. शिवाय काही उदाहरणं देत लोकशाही विरोधातलं कारस्थान असल्याची सुद्धा त्यांनी टीका केली आहे. राहुल गांधी म्हणाले, भारतात एक काळ असा होता की जेव्हा ईव्हीएम मशीन नसताना सगळा देश एकावेळी मतपत्रिकेवर मतदान करायचा, पण आताच्या काळात महिनोन महिने मतदानाची प्रक्रिया चालते. मतदानाचे इतके टप्पे का केले जात आहेत यावरून साशंकता निर्माण होते. बऱ्याचदा अचानक निवडणुकीचं वेळापत्रक बदललं जातं. हे सगळं निवडणूक नियंत्रण करण्यासाठी केलं जातंय असं ते म्हणाले. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मतचोरीचा संशय अधिक बळकट झाला असंही राहुल गांधींनी म्हटलंय. त्यासाठी त्यांनी तीन मुद्दे मांडलेत. पाच वर्षात जितके नवे मतदार जोडले गेले नाहीत तितके पाच महिन्यात जोडलेत. शिवाय लोकसंख्येपेक्षा जास्त मतदार दिसून येत आहेत. त्याचबरोबर मतदानाच्या दिवशी सायंकाळी पाच नंतर अचानक मतदारांमध्ये वाढ कशी होते असं ते म्हणाले. पुढे राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला धारेवर धरत म्हटलंय की निवडणूक आयोग मतदानासंदर्भातील रेकॉर्ड्स देण्यास टाळाटाळ करतोय, मतदानाच्या सीसीटीव्ही फुटेज सारखे पुरावे नष्ट करतो, डिजिटल मतदान यादी देण्यास का नकार देतोय, सीसीटीव्ही फुटेज मिळवण्याचे नियम अचानक का बदलले गेले, मागणी केल्यानंतर जी मतदार यादी दिली ती नो मशीन रिडेबल पेपर्सवर दिली, जी स्कॅनही होऊ शकत नाहीये. म्हणजेच निवडणूक आयोगाच्या कारभारात पारदर्शकता हा लोकांचा अधिकार आहे, मग निवडणूक आयोगाला नेमकं काय लपवायचंय असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. पुढे त्यांनी उदाहरण म्हणून महादेवपुरा मतदारसंघाचा उल्लेख केला. कर्नाटक राज्यातील बंगळुरू लोकसभा मतदारसंघातील महादेवपुरा विधानसभेत एक लाख मतचोरी झाल्याचा आरोप केलाय. त्यानुसार पाच प्रकारे मतचोरी होत असल्याचं राहुल गांधी म्हणाले, ज्यामध्ये डुप्लिकेट मतदार, खोटे आणि अवैध पत्ते असलेले मतदार, एकाच पत्त्यावर भरमसाठ मतदारांची नोंद, अवैध फोटो आणि फॉर्म सहाचा गैरवापर हे मुद्दे मांडत असताना राहुल गांधींनी काही आकडेवारी सुद्धा दाखवली आहे, जी महादेवपुरा मतदारसंघाचीच होती, ज्यामध्ये अकरा हजार नऊशे छप्पन्न डुप्लिकेट मतदार होते.
चाळीस हजार नऊ मते ही अस्तित्वात नसलेल्या पत्त्यावरचे होते. त्याचबरोबर दहा हजार चारशे बावन्न मते ही अशी आहेत जी एकाच पत्त्यावरची अनेक लोकांची आहेत. त्यानंतर चार हजार एकशे बत्तीस मतं ही अवैध किंवा अपूर्ण फोटो असलेली आहेत. त्यानंतर शिवाय फॉर्म सहाचा देखील मोठ्या प्रमाणात गैरवापर झाल्याचं यामध्ये समोर आलंय. पुढे राहुल गांधी यांनी सांगितलंय की हे फक्त एका मतदारसंघात नव्हे तर अनेक ठिकाणी असंच घडलेलं आहे. निवडणूक आयोग भाजपशी हातमिळवणी करून भाजपला सतत जिंकवण्याचा कट रचतोय. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत भाजपला सत्तेत राहण्यासाठी पंचवीस मतदारसंघांची गरज होती, ज्यामध्ये फेरफार झाला आणि म्हणूनच आयोग आम्हाला डिजिटल मतदार यादी देत नाही. त्याचबरोबर पंतप्रधान मोदी हे फसवणूक करून पंतप्रधान झाले आहेत. या मतचोरीच्या माध्यमातून लोकशाही उद्ध्वस्त केली जाते असा आरोप राहुल गांधी यांनी केलाय. मात्र राहुल गांधी यांच्या आरोपांवर निवडणूक आयोग म्हणतंय की विरोधी पक्षनेते हे आरोप माध्यमांमध्येच करत आहे, पण त्यांनी कधीच आम्हाला या मुद्द्यांबद्दल कोणतीही लेखी तक्रार केलेली नाही. त्याचबरोबर त्यांनी स्वाक्षरी केलेलं पत्रही आम्हाला पाठवलेलं नाहीये. जर त्यांना त्यांच्या आरोपांवर विश्वास असेल तर त्यांनी शपथपत्रावर स्वाक्षरी करावी, नाहीतर राष्ट्राची माफी मागावी असं निवडणूक आयोग म्हणतंय. शिवाय सीसीटीव्ही फुटेजबाबत आयोगाने स्पष्टीकरण दिलंय की जर निवडणुकीबाबत शंका असेल तर पंचेचाळीस दिवसांच्या आत उच्च न्यायालयात निवडणूक याचिका दाखल करता येते. खटला भरल्यास फुटेज सुरक्षित ठेवलं जातं, अन्यथा ते ठेवण्याला काही अर्थ नसतो आणि मतदारांच्या गोपनीयतेलाही धोका असतो. लाखो केंद्रांचं सीसीटीव्ही फुटेज जर कुणी तपासायला बसलं तर त्याला दोनशे त्र्याहत्तर वर्ष लागतील असं आयोगाने म्हटलंय. हे सगळं प्रकरण पेटलं असताना शरद पवार यांनी दावा केलाय की महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी दोन माणसं मला भेटायला आली आणि त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे साठ जागा जिंकून देण्याची गॅरंटी देतो असं म्हणाले. म्हणजेच ते लोक फेरफार करण्याबाबत बोलत होते असा दावा शरद पवार यांनी केलाय आणि यानंतर हे प्रकरण आणखीनच पेटल्याचं दिसून येत आहे. एकीकडे राहुल गांधींची बाजू मजबूत होते असं वाटतं तर दुसरीकडे ती पडताना दिसतंय. हे अशावरून कारण की राहुल गांधी यांनी एकच मतदार वेगवेगळ्या राज्यात मतदान करत असल्याचं उदाहरण देत असताना आदित्य श्रीवास्तव नावाच्या तरुणाचा उल्लेख केला होता, जो मुंबई, कर्नाटक आणि लखनौ इथे मतदार आहे असं राहुल गांधी म्हणाले होते. मात्र तोच तरुण अचानक समोर आला आणि त्याने आपण वेगवेगळ्या सालात वेगवेगळ्या शहरात काम करत असल्याचं स्पष्ट सांगितलंय आणि राहुल गांधी यांनी आपली वैयक्तिक माहिती सार्वजनिक केल्याप्रकरणी त्यांच्यावर आरोप सुद्धा केलाय. त्यामुळे आता असा प्रश्न पडतोय की राहुल गांधी यांनी जे पुरावे सादर केले त्यातील काही लोक पुढे समोर येणार नाहीत कशावरून, आणि त्यामुळे हे सगळं प्रकरण राहुल गांधींसोबत बुमरँग होतंय की काय अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते.
पण विधानसभा निवडणुकीला सहा महिने झाले, पण निकाल अजूनही महाविकास आघाडीच्या पचनी पडत नसल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जातंय. पण तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधी यांनी केलेले आरोप खरे असतील का? निवडणूक आयोग राहुल गांधींच्या प्रश्नांना उत्तर देतील का? आणि यामध्ये खरी बाजू ही नेमकी कोणाची आहे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच विषयांसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.